ईश्वरा जन्म हा दिला, प्रसवली कला कोण उपकार. तुझ चरणी लागली वर्णी, कशी ही करणी करू साकार. मांडला नवा संसार, आता भरणार तुझा दरबार.
सप्तसूर हा सादर झाला. कसा कार्यक्रम झाला? तुमची प्रतिसाद काय?
समाजातून त्याच्यापेक्षा वेगळं काय तुम्ही दाखवायचं?
कार्यक्रम चांगला वाटला, प्रतिसाद फुल्ल प्रमाणात मिळाला.
राम राम. आमच्या कोल्हापूरचा आणि अक्षरचा नमस्कार. की अंबाबाई मांड उत्सवच्या सर तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. कार्यक्रम ऑर्केस्ट्राचा होता. आत्ताच्या काळामध्ये मोबाईलचे युग आले तरी पण अ, इथं कार्यक्रमाला एवढा प्रतिसाद होता महिलांचा की मी व्हिडिओ करतच बसलेलो आणि त्यात तरुण वर्ग पण होता आणि सगळ्यांना अ, सगळं ऑर्केस्ट्रा आवडला. मला ऑर्केस्ट्रा हे पहिल्यांदा कल्पना होती ऑर्केस्ट्रा कसा असतो, कारण बरेच दिवस मी पण त्यातनं बाहेर होतो, परंतु आज मी ऑर्केस्ट्रा क्लिअरच बघितला. त्यामुळे मला पण मी शेवटपर्यंत दोन वाजेपर्यंत ऑर्केस्ट्रा बघत बसलो आणि मला मस्त वाटला. आणि त्यात हृदयस्पर्शी कार्यक्रम तुम्ही केला, ते पण मला म्हणजे हृदयाला टच करणारा कार्यक्रम होता. आणि सप्तसूर ऑर्केस्ट्रा एक नंबरच, त्या विषयी नाही.